नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर आज हा डबल व्हिडिओ बनवायचा उद्देश असा की आपल्याला एक उजनी संदर्भात एक आनंदाची आणि मोठी बातमी आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल यासाठी डबल व्हिडिओ करण्याची वेळ आज आलेली आहे. सकाळी तुम्हाला आकडेवारी पूर्णपणे दिवसाची सांगितली होती कालच्या, त्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे. आणि मोठी एक आनंदाची गोष्ट अशी की उजनी धरणात यावर्षी पावसाळ्यातलं पहिला दौंडचा विसर्ग चालू झालेला आहे. दुपारी 4 वाजता विसर्ग येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे उजनी धरण आता येणाऱ्या काळामध्ये त्या विसर्गामध्ये आणखी वाढ होईल आणि उजनी धरण आपलं लवकर भरेल. या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज 9 जून 2024 सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची काय स्थिती होती, दिवसभरात उजनी धरणात पाणी किती वाढलं याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 485.230 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 924.27 दशलक्ष घनमीटर अर्थात 32.64 TMC. सकाळपेक्षा जवळपास पाव TMC 0.25 म्हणजेच पाव TMC पाणी गेल्या 12 तासामध्ये वाढलेलं आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा 878.54 दशलक्ष घनमीटर अर्थात 31.02 TMC एवढं मायनस साठ्यातलं पाणी गेलेलं आहे. तर टक्केवारी बघितली तर सकाळी टक्केवारी होती 58.35, तर आता ती सध्याला 57.91% उजनी धरण झालेलं आहे. म्हणजे जवळपास अर्धा टक्के उजनी धरण गेल्या 12 तासामध्ये वाढ झालेली आहे. आता दौंडचा विसर्ग दुपारी 4 वाजल्यापासून उजनी धरणात येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे उद्या सकाळपर्यंत कदाचित 1-2% पाणी वाढलेलं दिसेल. तो विसर्ग या पावसाळ्यातला पहिला विसर्ग आहे आणि यामध्ये पुढील काळामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. बंडगार्डनचा विसर्ग आणि चालू झाला नसला तरी लवकरच तोही चालू होईल अशी आशा आहे. बंडगार्डन दौंडमधून पाणी सध्याला उजनी धरणामध्ये 6286 क्युसेकनं उजनी धरणामध्ये मिसळू लागलं आहे. म्हणजेच आता 6,500 क्युसेकचा विसर्ग सध्याला चालू आहे. सकाळपर्यंत कदाचित त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच उजनी धरणामध्ये पाणी वाढण्यास चांगल्या प्रमाणे सुरुवात होईल, चांगल्या प्रकारे सुरुवात होईल अशी आशा आहे. आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासामध्ये 48 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्याचाही परिणाम उजनीच्या पाणी वाढण्यामध्ये होणार आहे. तसेच वरची जी धरणं आहेत, 19 धरणापैकी 13 धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 24 तासामध्ये 379 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. काही धरणात कमी जास्त आहे, परंतु एवढा पाऊसही होणं आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर उजनी धरणात येणारा दौंडचा विसर्ग चालू झाला यापेक्षा मोठा आनंद आपल्या उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या नागरिकांसाठी यापेक्षा दुसरा मोठा आनंद कोणताही नसणार आहे, कारण उजनीतून पाणी वाढणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्याकडे सगळ्या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. उजनीत पाणीसाठा कधी वाढतो आहे आणि विसर्ग कधी चालू होतो आहे. तर आज 9 जूनला खरं तर आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दौंडचा विसर्ग जून महिन्यामध्ये खूप कमी वेळा चालू झाला आहे. झाला तरी तो जूनच्या शेवटच्या आठवड्यात झालेला आहे, परंतु पहिल्याच आठवड्यात जूनमध्येच पहिल्या आठवड्यात दौंडचा विसर्ग चालू होण्याची बहुतेकदा ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये पाऊस चांगला पडेल आणि उजनी धरण आपलं पूर्ण 100% भरेल. कारण उजनी धरण भरायचं असेल तर आपल्याला जवळपास 160-71% पाणी लागणार आहे. म्हणजेच आपलं आता सध्याचं <clears throat> 60% म्हणजे 57% आणि पुढील काळात होणारं 111%. त्यामुळं आपल्याला आणखी 171% पाण्याची गरज आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.